नमस्कार, मी मोरेश्वर बडगे, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. राज्याचे नवे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस येत आहेत, जवळपास त्यांचं ठरलं आहे, फक्त भाजपने तशी घोषणा करण्याचं बाकी आहे. पण देवेंद्र फडणवीस येत आहेत हे म्हटल्यावर सर्वाधिक सावध कोण झाला असेल, अलर्ट कोण झाला असेल, कल्पना करा. manoj jarange patil. Devendra Fadnavis येत आहेत म्हटल्यावर manoj jarange patil alert मोडवर गेले आहेत. Alert mode. manoj jarange पाटलांनी आज बीडमध्ये पत्रपरिषद घेऊन आपल्या नव्या आंदोलनाची घोषणा केली आहे. नवा एल्गार मनोज जरांगे पाटलांचा, नवा एल्गार, ओबीसीतून मराठी आरक्षणासाठी नवा एल्गार. मनोज जरांगे पाटील यांनी पत्रकारांना सांगितलं की आंतरवली सराटी या माझ्या आपल्या गावी मनोज जरांगे पाटील उपोषणाला बसणार आहेत. यावेळेचं उपोषण वेगळं आहे, म्हणजे जरांगे पाटील एकटे बसणार नाही, त्यांनी गावकऱ्यांनाही बोलावलं आहे की मी उपोषणाला बसणार आहे, समाजाला आवाहन केलं आहे की तुम्ही या, माझ्यासोबत बसा. म्हणजे आधी फक्त जरांगे बसत होते तर सरकार टेन्शनमध्ये येत होतं, आता जरांगे पाटलांनी पूर्ण समाजालाच बोलवलं आहे की मी बसतोय, तुम्ही सुद्धा या माझ्यासोबत. आणि केव्हापासून बसणार उपोषणाला त्याची तारीख सरकार स्थापन झाल्यावर, म्हणजे आता नवीन सरकार जेव्हा केव्हा स्थापन होईल, सत्तेत येईल, चार्ज घेईल, त्यावेळी आपण आपली उपोषणाची तारीख जाहीर करू. पूर्ण समाजाला बोलवलेलं आहे. आता कल्पना करा की जरांगे पाटील उपोषणाला बसले तर ठीक, गावात बसले, गाव आलं ठीक आहे, पूर्ण राज्यच बोलावलं, पूर्ण समाजच बोलावला, मराठा समाज, तर काय परिस्थिती तिथं निर्माण होईल? आणि ते उपोषण आहे म्हणजे गंभीर प्रश्न आहे तो. कुणाची तब्येत बिघडली, कुणाचं काय झालं, ते डॉक्टरांची व्यवस्था करावं लागेल. मग पाटलांनी व्यवस्था नाही केली तर सरकारला करावं लागेल, कारण शेवटी लोकांच्या आयुष्याचा म्हणजे तब्येतीचा विषय आहे, तो प्राणाचा विषय आहे.
म्हणजे पूर्ण महाराष्ट्रात नव्हे देशात पुन्हा जरांगे पाटील चर्चेत येईल. गेले 1.5 वर्ष जरांगे पाटील तशी चर्चेत होते. त्यांच्या उपोषणामुळे 6 वेळा उपोषण केली त्यांनी. उपोषण केलं आणि उठले, उपोषण केलं आणि उठले, 6 वेळा झालं असं. त्यांना ओबीसीतून आरक्षण हवं आहे, ते आरक्षण अजून दूर दूर पण अजून दिसलेलं नाही, दृष्टीपथात अजून यायचं आहे ते. पण जरांगे पाटील म्हणतात ओबीसीतून मी आरक्षण घेऊनच उठणार. पहिल्या उपोषणात ते असंच बोलले होते. आताही म्हणतायत तारीख मी नंतर सांगतो, सरकार आल्यावर उपोषणाला बसणार. आता प्रश्न हा आहे की नवीन सरकार येत आहे आणि त्या पार्श्वभूमीवर जे जरांगे उपोषणाला बसले त्यांची मागणी न्याय्य आहे की काय ते त्याबद्दल वाद होऊ शकतो, पण ते मिळवण्याचे मार्ग जे आहेत ते वेगळे आहेत. ते उपोषणाला बसून किंवा स्वतःचे प्राण बाजीला लावून, पणाला लावून आरक्षण मिळणार आहे का? आतापर्यंत मिळालं का? 6 वेळा काय झालं? मग आता पुन्हा उपोषणाचा हा प्रयोग कशा करता? म्हणजे जरांगेचं टार्गेट देवेंद्र फडणवीस आहे हे पूर्ण महाराष्ट्राला माहीत आहे, देशाला सुद्धा माहीत आहे. परंतु केवळ जरांगे किंवा देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होत आहेत म्हणून जरांगे होणार काय? पुन्हा लॉ अँड ऑर्डरची परिस्थिती होईल, पुन्हा काही गडबड होईल, मग पुन्हा त्याचं बालंड जे आहे ते फडणवीसावर येईल, या मराठ्यांच्या विरोधात आहे. फडणवीस आणि त्यांचा पक्ष भाजप हा कोणासोबत आहे हे या विधानसभा निवडणुकीत दिसलं आहे. म्हणजे जरांगे पाटलांनी जे रान उठवलं होतं तो फॅक्टर फेल झाला किंवा विधानसभा निवडणुकीत दिसलं. जरांगे म्हणतात आम्ही मैदानात नव्हतो, तुम्ही मैदानात नव्हते म्हणून काय, बाकी पब्लिक तर होती ना, तुम्ही म्हणजे समाज नाही, समाजाने वोटिंग केलं आहे आणि स्वतःच्या विवेक बुद्धीने वोटिंग केलं आहे. जरांगे सांगितलं म्हणून वोटिंग झालेलं नाही.
पण आता जरांगे ऍक्शन मोडवर आले आहेत. 15 दिवसापूर्वी ते म्हणत होते की माझी तब्येत खराब आहे, आता मी काय फार जगणार नाही वगैरे वगैरे, असं इमोशनल भावनात्मक वगैरे वगैरे, मी आता लवकर जाणार वगैरे वगैरे, तब्येत गडबड आहे माझी. मग आता एकदम एकदम उपोषणाला सुरुवात करतायत. डॉक्टरांची परवानगी घेतली आहे का उपोषणाला? शेवटी जरांगे असो की कोणी असो, प्रत्येकाचे प्राण वाचले पाहिजेत, तब्येत चांगली राहिली पाहिजे, असे पूर्ण सर्वांची इच्छा आहे. मग स्पर्धक असो की कोणी राजकीय वैरी असो, मग तब्येत गडबड आहे असं जरांगे पाटलांनीच सांगितलं होतं 15 दिवसापूर्वी. मग आता स्वतःची तब्येत ते उपोषण करून धोक्यात का टाकतायत? त्यांचं टार्गेट काय आहे? म्हणजे स्वतःची तब्येत टार्गेट आहे की देवेंद्र फडणवीस टार्गेट आहे? ते म्हणतात मराठ्यांनो आता तुम्ही जागे व्हा, आता निवडणूक संपली, आता निवडणूक विसरा, राजकारण विसरा, आता तुमच्या मुलांचं भविष्य महत्वाचं आहे, तर भरत्या निघणार आहेत, तुमचे आरक्षण मिळालं पाहिजे आपल्याला, आरक्षणासाठी तुटून पडा. आरक्षण म्हणजे काही बाजारातली भाजी नाही आहे. आरक्षण मिळालं पाहिजे, मराठ्यांना मिळालं पाहिजे, एकदम न्याय्य मागणी आहे. पण ते कसं कायद्या चौकटीत मिळेल ना, ते असं हवेत मिळणार नाही आहे. कायद्या चौकटीत मिळेल, ते कायद्या चौकटीत लढलं पाहिजे, रस्त्यावर लढून आरक्षण मिळणार नाही. हे मराठा समाजाने ओळखलं आहे. हे फक्त आता जरांगे पाटलांना सांगायची आवश्यकता आहे. आरक्षणासाठी लढायचं जे प्लॅटफॉर्म आहे ते विधानसभा तर आहेच, विधानसभेत तो विषय पुढे वरती जाईल, संसद आहे, नंतर सुप्रीम कोर्ट आहे, राष्ट्रपती आहे, म्हणजे हे सर्व हे टप्पे जे आहेत ते टप्पे गाठायचे सोडून म्हणजे उपोषण म्हणजे सर्व भावनात्मक करून सर्व समाजाला आपल्याकडे ओढायचं, हे कुठेतरी थांबलं पाहिजे. जरांगेंनी आपली तब्येतही सांभाळली पाहिजे. आम्हालाही चिंता आहे त्यांच्या तब्येतीची. ते म्हणतात माझी तब्येत खराब आहे, मग उपोषण कशाला? तर तुमची तब्येत चांगली राहिली पाहिजे, सर्वांची चिंतेचा विषय आहे.
मग हे नेमकं काय सुरू आहे? म्हणजे आधी देवेंद्र टार्गेट होतं समजू शकत होतो आपण की इलेक्शन आहे, निवडणुका जिंकायच्या आहेत शरद पवारांना, विरोधकांना. पण आता इलेक्शन आटोपले आहेत ना, अजून 5 वर्ष काही नाही. 5 वर्ष सर्व विरोधी पक्ष, महाआघाडी वगैरे सर्व रिकामे आहेत. मग आता मनोज जरांगे पाटील कशासाठी मैदानात आहेत, कशासाठी मैदानात येत आहेत? मैदानात न येता एक प्रेमाने, सामंजस्याने आपली ते मागणी योग्य प्लॅटफॉर्मवर, योग्य व्यासपीठावर मांडू शकतात. तुम्हाला काय वाटते? कॉमेंट करा. नमस्कार.